सेंटीमीटर. ठीक आहे, रुंदी बरोबर 6 सेंटीमीटर. तर तुम्हाला असा प्रश्न विचारतील, काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. बरं ठीक आहे, आपण काढूया. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर काय फॉर्म्युला आहे? तर लांबी गुणिले रुंदी छेदस्थानी 2. लांबी किती आहे? 8 गुणिले 6 छेदस्थानी 2, बे एक बे, बेत्रिक 6 आणि 8 त्रिक 24, चौ सेमी. बरं, तुम्हाला सांगता येईल जर विचारलं आयताचे क्षेत्रफळ किती, तर तुम्हाला माहिती त्याची डबल करायची फक्त. आयताचे क्षेत्रफळ बरोबर, आयताचे क्षेत्रफळ बरोबर 2 गुणिले काटकोन त्रिकोण क्षेत्रफळ आहे, म्हणजे 2 गुणिले 24, 24 दोने 48. ठीक आहे, बरं हे बरोबर आहे, व्हेरीफाय करू.